एका व्यक्तीनं सहज मला प्रश्न विचारला, म्हटले महाराज आमच्या हातून जे कर्म होतं ते पुण्याचं आहे की पापाचं आहे ते आम्हाला कसं कळणार? मला थोडंसं नवल वाटलं. मी त्याला सांगितलं, बाबा रे, आयुष्यातली कर्म ही पुण्याची आहेत की पापाची आहेत हे आपल्याला कळत नसतं. तो म्हटला, महाराज मग पापाचे आणि पुण्याचे कसे काय ठरवायचे? त्याला एक सांगितलं, ज्यावेळेस जीव कर्म करत असतो ते कर्म करत असताना त्या कर्माच्या पाठीमागचा भाव काय, ह्या भावावरती पाप आणि पुण्य खऱ्या अर्थाने ठरलं जातं. आणि वास्तविक पाहता पाप आणि पुण्य हे मनुष्य ठरवू शकत नाही, ते संबंध देवाच्या हातामध्ये. कारण जगद्गुरु तुकोबाराय एका ठिकाणी खूप गोड म्हणतात, देवा धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझ हाती, मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तरा. त्यामुळं आपण केलेलं कर्म कधी पुण्याचं कर्म पापाचं होऊ शकतं, कधी कधी पापाचं केलेलं कर्म पुण्याचं होऊ शकतं. याला पुण्यात्मक पाप आणि पापात्मक पुण्य म्हणतात. त्यामुळं केलेलं कर्म पुण्याचं आहे की पापाचं आहे याचा विचार आपण करायचा नाही, त्याचा संबंध विचार करणारा हा भगवंत आहे. ते भगवंतावरती सोडा. रामकृष्ण हरी.